Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि 2 दिवस काय आपला ब्लॉग आला नाही, कारण कंटेंट पण काय नव्हता आणि तेच तेच दाखवण्यात मला बरोबर नव्हतं वाटत. तर म्हणलं आता 2 दिवसांनी आज परत एकदा आपण ब्लॉग करूया. तर डेलीचंच रुटीन, आपण तर काय हाऊस वाईफ, गृहिणी आहे, त्याच्यामुळं बाहेर कुठं जाऊन आपण करू नाही शकत व्हिडिओ. जे आहे डेलीचं आपलं रुटीन तेच दाखवणार, कारण आपल्या ह्याच्यामध्ये दुसरं काय घडतच नाही, डेली डेली तेच तेच असतंय, त्याच्यामुळं तेच दाखवणार. तर आजचं मी रुटीन दाखवते. तर आज आहे सोमवार आणि संध्याकाळी आता 6 वाजलेत, 6:10 झालेत I think, 6 वाजून 10 मिनटं. तर झाडू वगैरे मारून सगळं झालंय. आता ठेवलाय मी भात, कारण आज ह्यांना जरा दुसरीकडं काम आहे, त्यांना तिकडं जायचंय, मग ते जेवण करून जाणार आहेत, त्याच्यामुळं आज लवकर स्वयंपाक बनवायला सांगितलंय. तर तसा पण होतो 8 वाजेपर्यंत, डेलीचा सोमवारचा लवकरच स्वयंपाक करावा लागतो दर सोमवारी. तर आज भाजीला पण काय नव्हतं, काय करू असं टेन्शन आलेलं. डाळ वगैरे तर ह्यांना जास्त आवडत नाही, पण आता काय करणार, काहीच नाहीये भाजीला, मार्केटमध्ये पण काही नाहीये. फ्लावर हा कपडा सारखाच येतो, सगळे म्हणत असतील कपडा तो गॅस पुसायचा आहे आणि तिथंच असतो कायम, तर कायम दिसतो. तर मार्केटमध्ये कोबी फ्लावर आणि हे एवढं महाग आहे ना, 40 आणि 30 रुपये पावशेर सगळं झाले भाजी. तर आता मी ठेवला इथं भात, इथं आधीचा टिफिन वगैरे सगळं, जेवढी थोडी भांडी होती ती घासलेत, भात ठेवलाय, इकडं डाळ ठेवली, कारण पर्याय नाही, काहीच नाही भाजीला, त्याच्यामुळं आज वरणच बनवणार आहे, म्हणजे डाळ भात. आणि आता मी करते भाजी साफ. तर इथं घेतली तांदूळाची भाजी, आता आणली आहे मी, कारण म्हणलं नुसतं डाळ भात आणि भजी पण करायचे, तर भजी पण करायचे, तर म्हटलं भाजी पण करावी, मग तांदूळाची भाजी, कारण मेथी वगैरे तर आता सहसा नाहीच भेटत आहे, आणि भेटली तरी भयंकर महाग आणि ते आतमध्ये खराब वगैरे पिवळी पानांची अशी तशी भेटते. तर चला पटापट आता भाजी निवडते, कारण ही भाजी निवडायला लय म्हणजे किचकीच असतं, म्हणजे एकदम छोटे छोटे असते भाजी. बघा अशी एकदम छोट्या छोट्या आतमध्ये भाजी असते, बाहेरून मोठी दिसायला असते आणि आतमध्ये एवढी छोटी छोटी भाजी असते ना की निवडायलाच त्याला अर्धा तास लागतो. तर आता पटापट निवडते आणि कंटिन्यू करा असाच व्हिडिओ.
भाजी काय आता व्यवस्थित येत नाही मार्केटमध्ये, पण म्हटलं डाळ वगैरे आहे तर मग भाजी पण आणावी. मग भाजी आणली आहे. गरम पण होते आज, तर भयंकर ऊन होतं, कडक ऊन होतं. आधीला सोडायला गेले 1:30 वाजता तर एवढं ऊन लागत होतं. आणि आदिराज आला स्कूलवरनं, तर त्याने आता ॲपल खाल्लंय एक. आणि आराध्या यायची अजून, बिचारीला लय वेळ होतो यायला आता, आणि दमून जाते सकाळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत. मग आता ती आल्यावरच मग चहा वगैरे करणार, चहा बिस्किट. ती काय म्हणाल ते बघू, चहा बिस्किट खायचं म्हणलं तर चहा बिस्किट करायचं. तर तसं तर मी माझ्यापुरता वगैरे चहा नाही बनवत, कधीतरी मूड झाला तर, नाहीतर सेपरेट असा नसतो चहा आमच्यात, कधीच नाही करत. बिस्किट हे ते खायचं असेल तरच चहा बनवते. पण ह्या वेळेस जरा पिलाय जास्त चहा होतोय सारखा सारखा बिस्किटमुळं, बिस्किट खातात पोरं पण. तर ह्या भाजी मला ह्यासाठीच घेऊ वाटत नाही, नुसती आतमध्ये छोटी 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 भाजी असती, वरून दिसती मोठी, आतमध्ये बघायला गेलं की उडू उडूशा असतात नुसत्या भाज्या, ते नीट करायला जास्त वेळ जातो. आणि एवढी साफ करून पण होती किती शिजून, एवढी एवढीशी भाजी होईल याची. तर काय काय पानांवर टाकळा पण पडलाय, व्यवस्थित बघून घ्यावी लागते. पावसाळ्यात आता अशाच भाज्या चिखलानं वगैरे भरलेल्या. पाऊस तरी अजून कुठं चालू झालाय, पण थोडाफार पडला त्याच्यामध्ये. आधी खेळतोय बाहेर, गाडी गाडी घेऊन गेलाय. त्याला एक सारखं बघावं लागतं, आत बाहेर आहे का नाही, कुठं गेलाय. बाहेर खेळायला गेला की इकडं तिकडं पळतो, मग त्याच्यामुळे लक्ष ठेवावं लागतं, आत बाहेर आत बाहेर करावं लागतं सारखं. तर इथे भाजी निवडत निवडत आदिराजवर पण लक्ष ठेवत होते, आत बाहेर सारखं कुठं आहे तो कुठं नाही, कोणाला काय म्हणतो किंवा भांडणं घरी आणायला भीती असते, त्याचा काय नेम नाही, कोणाला पण काय बोलतो मग येतात लगेच. मग त्यामुळं सारखं तो कुठं आहे काय आहे बघावं लागतं. तर आता आराध्याला आणायचा टायमिंग पण झाला आहे, 6:45 वाजलेले. मग पटापट भाजी निवडली आणि तिला आणायला गेले. बाबू फॅन लावले.
मी काय लावू?
पप्पा घेतलं.
ॲपल दिलेलं. चहा बिस्किट खाणार आहेस का? होय का आराध्या?
काय पण
खरंच तर बाळा.
काय पण मम्मा, टीचरला विचार.
हा, मग त्या टीचरला विचार.
चांगला अभ्यास कर.
त्याला चांगला आवडलं ना, मग तो म्हणतोय मला उद्या पण तेच द्यायचं आहे ना बाबू.
मला पण आवडलं की डोसा सगळं खाला आणि बोलतात किती दिला नाही डोसा, किती दिला होता डोसा, सगळं खाला मी.
आवडलं ना? आ? मग व्हेरी गुड.
दोन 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 दिलं होतं मला, दोन दिलं होतं.
आराध्याला पण दोन दिलेलं.
ए, तीन दिलेलं, एक अर्धा, एक
तीन. मग मुलं खातात ना, तुझे फ्रेंड खातात म्हणून जास्त दिलेला.
नाही घेत चालत.
अगं पण मला वाटलं खातील, आता मला काय माहिती खायची नाही ते.
पनीर दिलं ना तर नाही द्यायचं.
हा, पनीर लय द्यायचं आहे. पनीर लय द्यायचं का? मग पनीर खातात का सगळी मुलं?
हा,
बर.
मला टीचरने दिलं हात ठेवायला.
मला वाटलं हे खातात सगळं डोसा पण खातील.
मला दोन बनव ना.
आता
हा.
आता नाही बा, आता स्वयंपाक करायचा आहे पप्पांना जेवायला.
चहा मग पाणी सोबत बिस्किट खाते, मग नंतर बनवून झाल्यावर चहा सोबत खाते.
मग चहा आता करतेस ना, चहा करायला किती वेळ लागतो?
हा.
भूक लागली का तुला?
हा.
मग देते ना, चहा बनवते ना आता, बिस्किट आणि चहा कर.
लवकर बनव.
हे काय बनवते? अरे थांब, तू मधी मधी करू नको. काय आहे फ्रीज मध्ये? आ?
मम्मी, दे बिस्किट लवकर ते बनव ना मग.
आ? अगं बाळा, चहाला बघ आता बनवली ना. एवढी भूक लागली होय? एवढी कशी काय भूक लागली? कसं काय होतंय आता? कसं काय होतंय?
आई,
भूक लागल्यावर कसं जातं पटपट पटपट पट, हे की नाही?
काय
जेवण अशीच आता भूक लागणार दररोज.
दे नाही ते ते मी करते, मी करते तुझं.
तर इथं दोघांचं चाललेलं स्कूलमध्ये आल्यानंतर काय काय झालं ते सांगायचं. तर आदिराजला आराध्या आज दिसलेली स्कूलमध्ये, तर दोघं पण लय आनंदी झालेली. मला ही दिसली, दीदी दिसली, असं तसं सांगत होता स्कूलमधलं आल्या आल्या सगळं दोघं पण सांगत होते.
आणि दे ना
मग आता लवकर जेवायचं, लवकर झोपायचं, म्हणजे जास्त झोप होईल तुझी. कंटाळा यायचा नाही.
मम्मी, तुला पढ़ाई कोणती शिकवते सांगू का?
हा.
आवी दे ना ते शिकवतात.
कोणती?
आवी दे ना ते शिकवतात. आम्हाला पण शिकवतात पोरा. हे दाखव आता.
कोणती? कोणती? It's my बाबू इकडे.
I B D
अच्छा, ठीक आहे.
माहिती का?
मग बाबूला पण ते शिकवतात?
हा, मला काय सांगते, मला माहितीच नाही.
बाबू, ते it's my tiffin ते शिकवतात?
हा. हा.
काय म्हणायला लावतात मला सांग ना जरा.
मला समजतच नाही.
समजतच नाही बाई.
स्कूलमध्ये तर माझ्या.
स्कूलमध्ये होय.
हा, मग तिथे हवा.
होय. तर इथं आदिराजची बघा किचनवर चढलाय आणि मस्ती चाललेली, चहा ठेवलेला. आराध्या जसं करल तसं त्याला पण करायचं असतं, कारण तिनं चहामध्ये आलं टाकलं होतं, त्यामुळं मग तो पण तिथं वरती चढला, म्हणला मी चहा हलवणार. आणि तिची बॉटल घेतली स्कूलची. तर आराध्याला एवढी भूक लागलेली ना, ओरडत होती, म्हणली चहा कडस्तवर पण तिला दम निघत नव्हता. म्हणली मला लवकर, मला भूक लागली जास्त. आणि दिवसभर आता स्कूलमध्ये तिला खूप कंटाळा येतो. आणि 6:45, सातच्या 7 पण कधी कधी वाजता ट्रॅफिक वगैरे असल्यानंतर घरी यायला बिचारी दमून जाती. त्याच्यामुळं तिला खूप भूक लागलेली. आज तरी मी डोसा दिलेला, 2-3 डोसे दिलेले, कारण फ्रेंड्स लोक पण त्यांचे खातात, त्यामुळं पनीर दिलेलं एकदा तर त्यांनी खाल्लेलं, हिला खायला नाही भेटलं. मग म्हटलं डोसा पण मुलांना आवडतो, मग डोसा एक्स्ट्रा दिलेला जास्त. तरी पण काय माहिती हिला भूक लागलेली. आणि स्कूलमध्ये कॅन्टीन पण आहे, तर ती मला म्हणत असते की मम्मी मला पैसे देत जा, मी खात जाईन, पण आम्हालाच ते बरोबर नाही वाटत. मग कुठं कॅन्टीन आहे काय आहे माहीत नाही, आणि ती उगाच कुठंतरी जायची. आणि स्कूलचं टायमिंग फक्त टिफिन खायचं 10 मिनटात 15 मिनटाचंच आहे, आणि त्याच्यामध्ये ती टिफिन खाणार का ते आणाय जाणार. तर आता चहा वगैरे झाला, आम्ही चहा वगैरे घेतला. त्याच्यानंतर मग मी डाळ फोडणी केली. आज डाळ बनवणार होते तर डाळ फोडणी केली. तर भज्याचं सगळं कांदा वगैरे कापून ठेवला, चपातीचं पीठ मळलं, सगळं भाजी वगैरे नीट केलेलं, सगळं एकदा झाडू मारून घेतला. तर भांडी होती थोडीफार ती घासली आणि आता चपाती करायला घेतली, कारण ह्यांचा यायचा टायमिंग झाला आहे आणि ह्यांना आज जरा बाहेर जायचं होतं, जेवण उपवास वगैरे सोडून जाणार होते. तर त्याच्यामुळं मग म्हणले होते की लवकर स्वयंपाक कर, मग मी जेवून जाईन. तर आता घेतल्यात मी चपाती करायला. चपाती केल्यानंतर मग मी भजी करणार होते, कारण गरम गरम भजी छान लागतात. मग ते जेवाय बसले की लगेच मी भजी करून त्यांना गरम गरम देत असते. तर चपाती पण व्हायच्या आधी मी जरा बसले होते, माझं काम झालं होतं बऱ्यापैकी, भांडी वगैरे सगळं, आणि हे आले नव्हते म्हणून मग मी काय चपात्या लाटाय नाही घेतल्या, बसले. मग हे आल्यानंतर मग मी चपात्या लाटाय घेतल्या, म्हटलं मग लगेच ते गरम गरम खातील. तर इथंसुद्धा बघा आराध्याचं चालूच आहे, चपाती आता मला ती गोल गोल करून देईल, ती देईल तीच घ्यायचं आणि त्याची चपाती लाटायचं असं असतं. आणि लास्टला तिला एक छोटंसं पीठ ठेवायचं, मग ती तिच्या ती चपाती लाटती, भाजते आणि तिची तीच खाती, असं तिचं ठरलेलं आहे. तर कधी मनात आलं तरच. आणि आता कसं बाहेर खेळायला जायची पण तिच्या फ्रेंडच नसतात कोण खेळायला, सगळे मुलं सकाळी स्कूलला, संध्याकाळी आल्यावर ट्युशनला कोणी जातं, त्यामुळे एवढे मुलं काय बाहेर आता खेळायला अजिबात नसतात, त्यांना वेळच नसतो. त्याच्यामुळे हिच्या पण मैत्रिणी काय नसतात खेळायला, मग ते आपलं घरातच गुडगुडू गुडगुडू मला करू लागते, कुठं काय कर, कुठं काय कर, मम्मी मला काम दे असं सांगत असते आणि करत असते. पण ते पण एक बरं आहे, जास्त पण बाहेर अगोदर जास्तच बाहेर खेळायची आणि मग तिला चांगलं म्हणजे बोलायला वगैरे तिचं जरा थोडे ही झालेली, तर आता तिला सवय तरी चांगली लागल. घरात बसतात दोघं पण, आता जास्त बाहेर नाहीत जात, पण घरात बसतात, पण TV वगैरे बघत आपलं त्यांचं तेच खेळत बसतात. ते एक बरं झालं आहे, जास्त बाहेर नाहीत खेळायला जात, जायला पाहिजे थोडंफार, पण कोणच फ्रेंड नसतात त्यांचे, त्याच्यामुळं आता बाहेरचं पण त्यांचं खूप कमी झालं आहे खेळायचं, बाहेर जायचं. घरातली घरात दोघांची मस्ती वगैरे चालू असते. आणि इथं मी आराध्याला पहिलं म्हणलं बाहेर जा, कारण तिनं बोब आणलेला काढलेला आणि केस सगळी डोळ्यावर घेतलेली. मला भयंकर राग येतो आणि ती ना सारखी केस डोळ्यावरच घेत असती. मग तिला किती वेळा सांगितले डोळा खराब होतील, डोळ्यावर केस घेऊ नको घेऊ नको, ती ऐकतच नाही. आपलं सारखं लक्ष ठेवावं लागतं आणि ती मुद्दाम डोळ्यावर अशा घेती केस, त्याच्यामुळे मी तिची केस वाढवून देत नाही. आणि आत्ता जरा ठेवले तर तिचं तेच चालू आहे. मग मी लय ओरडले तिला, म्हणलं पहिलं जाण क्लिपा लाव, त्याशिवाय इथं यायचं नाही. तिला किती पण आपण ओरडा तरी पण ना ती तशीच करते, तिला कंटाळाच येतो. क्लिप लाव, बेल्ट लाव म्हणलं तरी तेवढ्यापुरतं लावती, परत काढून टाकती. आता लय ओरडलेले मी, त्यामुळं गेली आता क्लिप लावायला. तर दोघं स्कूलमधनं आल्यावर भांडत्यात पण तेवढीच आणि खेळतात पण तेवढीच. तर आधीनं स्कूलमधून आणलेला क्ले आणि तो आराध्या घेत होती, तर त्या दोघांची आता भांडणं चाललेली क्लेवरून. तर मी मग त्याला चिडवत होते की त्याला बॉटल वगैरे काय आणणार नाही नवीन. येत नाही तू मग नाही आणणार बॉटल, तुझा बाप तुझ्यासारखाच.
बोल आधी तुला म्हणा तुझ्यासारखा पाहिजे का?
हो. तर चपाती बनवून घेतली आणि लगेच भजी केली. तर बघा आजचा मेनू कांदा भजी, चपाती, भाजी, डाळ आणि भात. तर हा सोमवारच्या उपवासाला सोडायला इथे भजी माझी चालू आहेत. एक घाणा काढलाय आणि त्यांना जेवाय वाढलंय.
तिकडे गेला.
9:30
फायनली लावलंय.
10 झाले आणि जेवण झालं. आणि इकडं बघा यांची टीव्ही बघायचं चाललंय. इकडं लावलंय नाश्ता ना घरात हे
नाश्त्या.
नाश्त्या. तर आराध्याला हेच आवडतं, सारखी ती नाश्त्या कसला आहे ते लावून बसती. आणि हे गेले, त्यांचं काम होतं जेवायला, सॉरी जेवण झालं, थोडा वेळ बसले पण गेले ते 9 वाजता. आता मला घासायचे आहेत भांडी, भांडी घासते. त्यांचं स्कूलचं जरा बघितलं अभ्यास वगैरे काय होमवर्क आहे का. आता भांडी घासते, अंथरूण वगैरे करते, काय असेल स्कूलचं ते. आराध्याचं तर नाही आहे काय बघितलं, आधीचं जरा घेते आणि बघूयात आता कसं काय हे कधी येतात काय माहिती. पण आमचं आम्ही उरकून तर झोपणार आहे. तर त्या दोघांना लेट होईल, मग उठत नाही सकाळी, लय ओरडावं लागतं त्यांना, मग त्याच्यामुळं उरकून घेते. मलाच जेवायला उशीर लागतो, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम होतो. मला अर्धा तास ते पाऊण तास लागतो जेवायला. टीव्ही असल्यावर तर पाऊण तास ठरलेलाच आहे, त्याच्यामुळे मग माझंच उरकत नाही. नाहीतर जेवण 8लाच झाले, 8:15ला मी यांना जेवायला दिलेलं, 8:30 पर्यंत भजी झाली की लगेच आम्ही पण जेवाय घेतलं. आणि आराध्याचं पोट ते मगाशी आल्या आल्या खाल्लं, त्यामुळे भरलेलं, तिनं थोडासाच भात खाल्ला. आधीचं पोट फक्त भज्यानंच भरलं, म्हणजे <laughs> एवढा भजी कंटिन्यू खात होता ना, त्याला पण भजी लय आवडते ती, मग गरम गरम तो पण खातो. मग भजी खाल्ली, त्याचं पण पोट भरलं. त्यांना डाळ भात थोडासा खाल्ला. आणि आता जेवण शिल्लक राहिले ते काढून ठेवते, भांडी घासते. तर 11 तर दररोज वाजतातच आम्हाला, पण आज झाले लवकर जरा. तर त्यांचा पप्पा असल्यावर मग ही दोघं झोपत नाही ती, मग ते बसतात मोबाईल बघत किंवा टीव्ही लावून मॅच वगैरे बघत. आणि माझं इकडं घरातलं भांडी ही वस्तूवर त्यांचा दंगा चालतो. त्यांना किती वेळा म्हटलं तुम्ही घेऊन झोपत त्या दोघांना, तरी झोपत नाही. आणि मग आपलं होस्तोवर सगळं मग जागीच राहतात ती दोघं, 11 वाजतातच डेलीच आम्हाला. तर आज म्हणलं आता ते बाहेर गेल्यात तर ह्यांना पटकन झोपवावं, तर कंटाळलेले असतात पण झोपत नाहीत, नाटक करतात झोपायला. आणि मग काय करतात, पडल्या पडल्या झोपते ते, लगेच झोप लागते दोघांची पण. आता दिवसभर कंटाळतात ना, लगेच झोप लागून जाते. एवढी डाळ राहिली. तर ती दोघं बसलेली टीव्ही बघत बाहेर, मी इकडं भांडी घासाय घेतलेली. तर जे भाज्याचं तेल वगैरे होतं ते सगळं काढून ठेवलं. तर यांचा टिफिन बघा, शनिवारी मी टिफिन दिलेला, तर शनिवारी ह्यांनी बाहेर काम लागलं ह्यांना, तर मग बाहेरून कामावरून डायरेक्ट घरी आलं, त्यामुळे टिफिन राहिला ऑफिसमध्येच. आणि ऑफिसमध्ये राहिला तर रविवारी तर सुट्टी आणि सोमवारी गेले, म्हणजे आज गेले तर आज टिफिन घेऊन आलेत. पण सगळं नीट खाल्लेला, सगळा म्हणजे चाटून पुसून खाल्लेला, त्यामुळं काय एवढा वास येत नव्हता, नाहीतर मग वास आला असता. पण धुतलेला वगैरे नव्हता, तसाच खरकटा डबा होता. मग आज त्यांनी 2 दिवसातून आज आणला टिफिन. मग त्यांचा एक टिफिन राहिलेला धुवायचा. आणि भांडी तर एवढी कशी निघतात काय माहीत. मी मगाशी स्वयंपाकाची भांडी घासलेली, फक्त चपातीची परात आणि पळपूट लाटणं राहिलेलं आणि ही बाकीची जेवणाची भांडी. तर ह्या दोघांचं कसं असतं, प्लेट जास्त घेतात, कधी कधी छोट्या प्लेट घेतल्या तर मग त्यांना दोन दोन दोघांच्या प्लेट होतात आणि मोठी घेतली ना ताट तर एक एक होतं. मग त्याच्यामुळे भांडी वाढतात. मग आमच्या चौघांची 4 ताटं आणि एक्स्ट्राचं 1-2 डिशा, परत ही जी मोकळी झालेली असतात भांडी ती तर डेलीचंच आहे. भांडी कशी एवढी होतात काय कळतच नाही. आपण स्वयंपाकाच्या अगोदर घासली ना तर नंतर थोडंसं बरं पडतं, नाहीतर लय भांडे होतात, बेसिंग पूर्ण भरतं भांड्यानं. तर 10 वाजता झालेलं सगळं आणि अंथरूण वगैरे केलं आणि मग मी अभ्यासाचं घेतलं बघायला. तर आराध्याचा तर नव्हता काय, आदिराजचा जो होता थोडासा तो नॉर्मल त्याला करायला लावला. आणि मग ते झाल्यानंतर यांची थोडीशी ओरल, म्हणजे ओरली थोडेसे प्रश्न विचार हे कर, कारण आराध्याला तर इंटरेस्ट जास्त याच्यामध्ये. आणि जसे तिचे बुक्स मिळालेत ना तसं तिचं दररोज असतं मला मराठीची ही कविता शिकव, ती शिकव. मग दोघांना पण एकदा एकदा कविता शिकवली.
ढोल वाजे डुम डुम डुम, घुंगरू वाजे छुम छुम छुम, घन घन झन झन डुम डुम छुम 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 छुम.
डुम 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 घुंगरू वाजे छुम छुम छुम, घन घन झन झन डुम डुम छुम छुम हे शिकवलं ना बिग अँड स्मॉल. तर मग ह्या दोघांना नंतर झोपवलं, लाईट वगैरे सगळं बंद करून, कारण ही तशी झोपतच नाहीत. तर 10:45 वाजलेत बघा, 10:30ला तर ह्यांना झोपवलं थोडासा अभ्यास घेऊन. लगेच झोपली, मी जसं बोलले तसं कंटाळलेली असतात त्याच्यामुळे लगेच झोपतात ती. तर आता मला खायच्या होत्या गोळ्या, कारण सर्दी खोकला झालाय त्याच्यामुळे गोळ्या खायच्या माझ्या लक्षात नव्हत्या. तर आता ते कधी येतात काय माहिती, ते आले की त्यांचा दरवाजा उघडायला उठावंच लागतं, त्याच्यामुळे मी झोपले नव्हते, कारण झोपमोड होते परत. तर गोळ्या खायला मी बसलेच आणि लगेच हे आले, दरवाजा वाजवला, लगेच उठले, दरवाजा उघडला, ह्यांनी लगेच मॅच लावली आणि मग मी गोळ्या खाल्ल्या. तर ह्या गोळ्यांना मला खाऊशी नाही वाटत, पण मला ह्याच गोळ्यांचा फरक पडतो. का तर ह्या गोळ्या आहेत ना त्या आपण बोलतो ना सरकारी दवाखान्यामध्ये मिळतात ना त्या गोळ्या, तशा म्हणजे गोळ्या असतात ह्या. तर ह्या गोळ्यांचा ना कडू कडू खूप वास येतो, त्यामुळे खाऊ नाही वाटत, पण याचाच मला गुण येतो, त्यामुळे मी अशाच दवाखान्यात जाते. तर बघा एवढ्या गोळ्या एका टायमिंगला खायच्या होत्या. तर चला आजचा एवढा व्लॉग होता, कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.